महाराष्ट्रात गाजलेला खून खटला म्हणजे वैराग खून खटला, ज्याच्यामध्ये एकूण एकवीस आरोपींनी एका व्यक्तीचा, विठ्ठल इचप्पा पवार या व्यक्तीचा धारदार तीक्ष्ण हत्याराने खून केलेला होता. त्या निकालाच्या या ठिकाणी आज कोर्टामध्ये सुनावणी झाली आणि त्याच्यामध्ये यातील अठरा आरोपींना दोषी धरण्यात आलेला आहे. आज रोजी या ठिकाणी निकाल देताना मेहरबान कोर्टाने भारतीय दंडविधान कलम एकशे अठ्ठेचाळीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेचाळीस आणि भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन प्रमाणे या सर्व अठरा आरोपींना दोषी धरून त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे आणि प्रत्येक आरोपीने दहा हजार रुपये दंड द्यावा. एकूण दंडाची रक्कम ही एक लाख ऐंशी हजार रुपये होते. त्यापैकी एक लाख रुपये ही मैताची विधवा पत्नी जी आहे त्याला देण्यात यावी आणि ऐंशी हजार रुपये दंडाच्या रकमेपैकी सरकार जमा करण्यात यावे. या खटल्याच्या सुनावणीमध्ये एकूण सरकारच्या वतीने पंधरा साक्षीदार तपासण्यात आले. त्यापैकी तीन साक्षीदार हे नेत्र साक्षीदार होते आणि त्यांच्या साक्षी या ठिकाणी खूप महत्त्वाच्या ठरल्या. त्याचबरोबर परिस्थितीजन्य पुरावा, प्रत्यक्ष पुरावा, त्यानंतर वैद्यकीय अहवाल, रासायनिक प्रयोगशाळेचा अहवाल, मैताचे कपडे ज्याच्यावर रक्ताचे डाग होते, त्यानंतर आरोपीचे कपडे जे गुन्हा करताना या आरोपींनी वापरलेले होते त्याच्यावर रक्ताचे डाग होते आणि जी काही हत्यारं या खून खटल्यामध्ये खून करण्यासाठी वापरण्यात आलेली होती ती तलवार, सत्तूर, काठी आणि लोखंडी रॉड ही सर आणि जीप, स्कॉर्पिओ जीपची पाठीमागची फायबरची पट्टी या सर्व हत्यारांवर आणि बांबूच्या काठ्या या सर्व हत्यारांवर रक्ताचे डाग सापडलेले होते. पोलीस अधिकाऱ्यांनी अतिशय शिताफीने तपास करून बाळकृष्ण जाधव, नाईक आणि खेडेकर हे सर्व पुरावे या ठिकाणी हस्तगत केले आणि ते सरकार पक्षाकडे या ठिकाणी आरोपींना शिक्षा लावण्यासाठी सादर करण्यात आलेले होते. त्यानंतर मैताचा जो पोस्टमॉर्टम करण्यात आला डॉक्टर सनी खंदारे यांनी केलेला होता. त्यांची साक्ष देखील या ठिकाणी सरकार पक्षाला खूप मदतीची ठरली, जेणेकरून सर्व अपराध्यांना या ठिकाणी दोषी लावण्यासाठी. सर्वसाधारणतः याच्यामध्ये एका आरोपीला, आरोपी क्रमांक एकोणीस ज्ञानेश्वर लावंड या आरोपीला फक्त या ठिकाणी निर्दोष सोडण्यात आलं. त्याच्या विरोधात सरकार पक्षाकडे कोणताही पुरावा उपलब्ध नसल्यानं एका आरोपीची याच्यामध्ये निर्दोष मुक्तता झालेली आहे. आरोपींनी अटकेमध्ये असताना या ठिकाणी जे काही निवेदन दिलेलं होतं हत्यारं काढून देण्यासाठी किंवा गुन्ह्यात वापरलेले त्यांच्याकडे असलेले कपडे काढून देण्यासाठी, ते निवेदन पंचनामे देखील महत्त्वाचे ठरले, जेणेकरून या ठिकाणी सरकार पक्षाला युक्तिवादामध्ये म्हणणं मांडता आलं की सरकार पक्षाकडे या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी पुरावा, परिस्थितीजन्य पुरावा तसंच वैद्यकीय पुरावा उपलब्ध असून तीन नेत्र साक्षीदार आहेत, त्यांनी या ठिकाणी या आरोपींना प्रत्यक्ष पाहिलेलं आहे अपराध करताना. या गोष्टी आम्ही सर्व युक्तिवादामध्ये न्यायालयासमोर मांडल्या आणि हे जे आरोपी आहेत, आरोपी एकूण एक ते अठरा हे या लोकांना या पुराव्याच्या आधारे मेहरबान कोर्टाने दोषी धरलं आणि आज रोजी त्यांना या ठिकाणी जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे.